जे मी तुमच्याबरोबर 36 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज आज कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं तेच ब्लाऊज जे आहेत मी कटिंग करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे संपूर्ण आपण त्या ताईंचे 5 ब्लाऊज होते, तर मी 4 ब्लाऊज कट केलेले आहेत. याच्यापैकी मी एक ब्लाऊज तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे. ज्यांनी कटिंगचा व्हिडिओ नसेल बघितला तर त्यांनी कटिंगचा व्हिडिओ अगोदर बघायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट बॉक्समध्ये मी लिंक देते आहे, तुम्हाला जिथून व्हिडिओ बघायचा तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता कटिंगचा 36 साईजचा, आणि त्याच्यानंतर तुम्ही हे स्टिचिंग करू शकता. स्टिचिंग करायचा व्हिडिओ मग बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला एकदम सोपं जाईल. आणि हा ब्लाऊज मी तुम्हाला स्टिचिंग करून दाखवणार आहे. याला जे आहे ना चौकोनी गळा आहे आणि आपण याला काठ पण लावणार आहे, त्यामुळे व्हिडिओवर कंटिन्यू शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि आवडला तर लाईक पण करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकल ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिलं तुमच्या मोबाईलवर त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर तुम्ही पाहू शकता मी इथं जो आपला साईड फिटिंगचा पार्ट आहे तो मी इथं सर्वात पहिलं घेतलेला आहे. तर आपल्याला हे जसं आपण कटोरी जोडतो त्या पद्धतीने आपल्याला हे नेहमी समोरासमोर ठेवायचं, एकसारखे तयार न होता आपले अशा पद्धतीने दोन्ही पार्ट दोन्ही साईडचे व्यवस्थित तयार होता. तर आपण इथं सरळ पार्ट म्हणजे सरळ जो ब्लाऊज पीस आहे आपला उलटा न ठेवता आपल्याला सरळ पार्टवरती अशा पद्धतीने अस्तर ठेवायचे. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा इंचाने टीप मारून घ्यायची आणि अस्तरवरती आपली दाबटी पिन अशा पद्धतीने आपल्याला अस्तरवरती एक टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने आपण याच्यावरती दोन्ही पण याच्यावरती मी लगेचच टीप मारून घेतली. आता वरतून आपल्याला मेन आपलं ब्लाऊज पीस वरतून परत एकदा आपल्याला एकदा टीप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही पण पार्टला मी त्याच पद्धतीने टीप मारून घेतली बघा. तर आपण दोन्ही पण पार्टला टीप मारून घेतली. आता साईडनी आपल्याला अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला असं जॉईंट करून घ्यायचंय. अशा पद्धतीने आपण हे जॉईंट करून घेतलं. व्हिडिओ कुठं स्किप करू नका, व्हिडिओ स्किप करत बघू नका. व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थित बघितला तर तुमच्या कटिंग पण लक्षात येईल आणि स्टिचिंगही लक्षात येईल. तुम्ही जर नवीन ब्लाऊज शिकत असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठं स्किप करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी 15 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि 15 मिनिटं कुठेही आपले असेच निघून जातात. तर आपण इथं थोडंसं व्हिडिओ जर व्यवस्थित तुम्हाला खरंच मनापासून शिकावंसं वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. तर मी हा फ्रंट पार्ट गळ्याचा पार्ट घेतलेला आहे, तर मी दोन्ही पण असे वेगळे करून घेते.
अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपण जो गळा कट केलेला आहे तो बघा समोरासमोर आपला आला पाहिजे अशा पद्धतीने. आणि या पद्धतीने आपल्याला टीप मारून घेते. तर सरळ ब्लाऊज पीसवरतीच मी अस्तर ठेवलं आणि जेणेकरून आपल्याला पलटी मारता येईल आणि खालच्या साईडने अर्धा इंचाने टीप मारून घेतली. आता मी गळा जो आपण गोल कट करून घेतला होता तो मी इथं कट केला. इथं तुम्ही पानगळा, पंचकोनी गळा, कोणताही गळ्याचा आकार देऊन घेऊ शकता, कारण की प्रिन्स कट ब्लाऊज आहे, यामध्ये आपण डिझाईनचाही गळा घेऊ शकतो फ्रंट पार्टला. तर मी गोलच गळा घेतलेला आहे. अशा पद्धतीने आता आपण याच्यावरतून एक टीप मारून घेतली. आता इथं पायपिंग पण करू शकतो आपण, तर मी पायपिंग न करता या पद्धतीने इथं पद्धत वापरलेली आहे. खूप सोपी आहे आणि ब्लाऊज पण यामुळं काय होतं, फास्ट होऊन जातो. आता इथं आपलं अस्तर जॉईंट करायचं आहे. तर मी ब्लाऊज पीसला अस्तर जे आहे ते जॉईंट करून घेते बघा. आणि ज्यांनी पण कटिंगचा व्हिडिओ नसेल बघितला ना त्यांनी प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तिथं जाऊन तुम्ही जर कटिंगचा व्हिडिओ बघितला, खूप सोपी पद्धत आहे. अगदी जुन्या ब्लाऊजवरून मी माप घेऊन कटिंग दाखवलेली आहे आणि खूप सुंदर ब्लाऊज बसतो. आता आपण एक पार्ट तयार केला, त्याच पद्धतीने मी दुसरा पार्ट तुम्हाला नाही दाखवला कारण की त्याच पद्धतीने आपण तयार करून घेतला. तर आपले दोन्ही पण पार्ट पाहू शकता तयार झाले. आता जो आपण कटोरीचा साईडचा पार्ट तयार करून घेतला होता ना, तो आपण आता याला जॉईंट करून घ्यायचा. चेक करून घ्यायचं कोणता पार्ट कोणत्या साईडचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला अर्ध्या इंचापासून टीप मारून घ्यायची बघा. तर जिथं आपला टक्स पॉईंट येतो ना तिथं थोडासा आपल्याला कडेनी टीप घ्यायची, जेणेकरून आपला पफ जो आहे एकदम छान असा कटोरीसारखा तयार होतो. बघू शकता तुम्ही इतका सुंदर पफ आलेला आहे. एकदम कम्फर्टेबलमध्ये हा ब्लाऊज बसतो, छातीमध्ये अजिबात दबत नाही. नाही तर बऱ्याच वेळा आपण जे प्रिन्स कट ब्लाऊज शिवतो तो छातीमध्ये आपला दाबला जातो. तर या पद्धतीने तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग करून बघा, एकदम कम्फर्टेबलमध्ये तुम्हाला प्रिन्स कट ब्लाऊज हा बसणार आहे. आणि पाहू शकता मी वरतून एक टीप देऊन घेतली तर आणखीनच याचा पफ आणखीनच छान असा दिसायला लागलेला आहे. तर आपला एक पार्ट झालेला आहे. आता आपण दुसरा पार्ट त्या पद्धतीने जॉईंट करू. तर बघा अर्धा इंचापासून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे त्याच पद्धतीने. आणि बघा कुठेही आपला पार्ट कमी पडला नाही आणि जास्तही झाला नाही, एकदम परफेक्ट लागल्या गेला. तर बघा आता आपण याच्यावरती एक परत एकदा दाबटीप देऊन घेऊ. तर जो आपला अर्धा इंचाचा जॉईंट भाग आहे ना तो आपला बघा हुकलूक पट्टीच्या साईडने आला पाहिजे आणि त्याच्यावरतून आपली एक टीप आली पाहिजे.
जेणेकरून पफ जो आहे ना तो चांगला येतो. तर आपले दोन्ही पण पार्ट तयार झाले आणि पार्ट पण छान असे तयार झालेले आहेत. आता आपल्याला याला हुकलूक पट्टी लावायची आहे. तर मी हुकलूक पट्टी तुम्हाला नाही दाखवणार लावताना, कारण की आपण जसं नॉर्मल हुकलूक पट्टी लावतो ना त्याच पद्धतीने आपण जसं कटोरीला लावतो त्याच पद्धतीने आपल्याला याला लावायची आहे. तर दोन्ही पण पार्ट आपले तयार झाले आणि छान. आता आपल्याला बॅक साईड तयार करायचा आहे. तर बॅक साईड पण खूप सुंदर आहे. इथंही तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी काठ आहे ना डायरेक्टली आपण बंद बाजूनी न कट करता मी हा बॅक साईडचा पार्ट जो आहे ना तो ओपन बाजूने मी कट केलेला आहे. तुम्हाला लक्षात आलं असेल ब्लाऊज पीस बघून. तर मागचा गळा 4.5 होता म्हणून मी 5 इंचावर मार्किंग केलं आणि गळा रुंदी 2.25 इंच वरच्या साईडला ठेवली. आता आपण इथं हा चौकोनी गळा घ्यायचा आहे, बरोबर. कस्टमरने सांगितलेलं की काठ संपूर्ण उभे आले पाहिजेत, तर त्यामुळं मग आपण इथं काय केलं, जेवढा गळा आहे तेवढा काढून घेतला आणि सरळ खाली लाईन मारून घ्यायची आहे आपल्याला खडूची, कारण की इथं आपल्याला हे नाही करायचं, जो आहे ना चौकोनी गळा घ्यायचा तर आहेच, पण आपल्याला जो काठ आहे तो संपूर्ण आपला उभा आला पाहिजे, कुठंही आपल्याला कट नाही करायचा. तर मी इथं सरळ लाईन मारून घेतली, पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. ही एक खूप सोपी पद्धत आहे, ज्या पण मैत्रिणींना असे उभे काठ लावायला आवडत असेल त्यांनी या पद्धतीने नक्कीच वापर करा. तर आपण दोन्ही पण साईडला हे बॅक साईड जो आहे तो आपण कट करून घेतला होता. आता इथे लक्ष द्यायचं आहे आपल्याला, ठेवताना आपल्याला जो गळा आहे तो पुढे सरकून घ्यायचा आहे, जेवढा आपला गळा रुंदी आपण घेतलेली आहे तिथून. आणि या पद्धतीने सरळ जे आहे ना तेवढा भाग सोडून द्यायचा आहे आतमधला आणि या पद्धतीने अर्धा इंचानी काठाच्या कडेने आपल्याला इथं टीप मारायची आहे. तर मी खालच्या साईडनी पण कमरपट्टीला लगेचच टीप मारून घेतली. इथं काही आपण दुसरी कमरपट्टी जोडणार नाहीये, अस्तरलाच अटॅच करून घ्यायची आपल्याला. तर साईडचा मधला भाग अस्तरचा आपण इथं कट करून टाकला. आता छोटेसे ना कट लावून घेऊ आपण, जेणेकरून छान असं फोल्ड होऊन जाईल, पलटी होऊन जाईल म्हणजे आपला पार्ट. तर पाहू शकता तुम्ही इतका सुंदर असा काठ दिसतोय ना कडाने, कुठंही कट करून आपण लावलेला नाहीये आणि याचं फिनिशिंगही खूप छान दिसतं अंगात घातल्यावरती, कारण की काठ कट करून वरतून लावलेला तो वेगळा दिसतो आणि असा डायरेक्टली जॉईंड काठ हा वेगळा दिसतो आणि दिसायलाही खूप ॲक्टिव्ह दिसतो. तर आपण इथं कडाने टीप मारून घेतली आणि अस्तर जे आहे ते ब्लाऊज पीसला आता अटॅच करून घेतोय. आता उरलेला साईडचा कपडा जो आहे तो आपण इथं कट करून टाकू.
तर बघू शकता किती छान दिसत आहे. आपला एक पार्ट तयार झाला. त्याच पद्धतीने आता दुसरा पण पार्ट तयार करू. तर पुढं असा थोडासा अस्तर जे आहे ते आपण गळा रुंदी जेवढी आहे तेवढं पुढं सरकून घेतलेलं आहे आणि कडेनी टीप मारून घेतलेली आहे. तर खालच्या साईडला पण अर्धा इंचाने टीप मारून घेतली. आता साईडचं कपडा जो आहे, अस्तर जे आहे ते आपण इथं कट करून टाकलं. आता याला आपण कट लावून घेऊ थोडेसे आणि पुन्हा एकदा याला फोल्ड करून घेऊ. तर अशा पद्धतीने खूपच सुंदर दिसत आहे. याचं फिनिशिंग पण खूप छान दिसते, चौकोनी गळाही दिसायला खूप सुंदर दिसतो. मध्यभागी तुम्हाला जर वाटलं की आपल्याला डिझाईनचा पॅच टाकायचा तर तुम्ही डिझाईनचा पण पॅच टाकू शकता. तर कस्टमरने फक्त ब्लाऊज पीस दिलेला आहे, साडीचा कलरही माहीत नाही आहे कसा आहे, फक्त ब्लाऊज पीस दिलेला आहे. त्यामुळं मी ब्लाऊजचं जो पीस आहे म्हणजे जो काही निळ्या कलरचा ब्लाऊज पीस आहे त्याचाच मध्ये पण पॅच टाकलेला आहे. तुम्हाला व्हिडिओत कंटिन्यू पुढे दिसणारच आहे, कारण की साडी वगैरे काहीच आणलेली नव्हती, फक्त ब्लाऊज पीस दिलेला होता याच्यामध्ये. त्यामुळं आपण इथं फक्त ब्लाऊज पीसचाच वापर केलेला आहे, कारण की आपल्याला साडीचा कलर माहीत नाही आहे, लेस वगैरे पण टाकता नाही आली. तर अशा पद्धतीने आपण इथं मी लेस टाकण्याची पण गरज नाही पडली, कारण की दोन्ही साईडला काट आहेत. तर पाहू शकता तुम्ही आता हे जे चौकोनी गळे आहेत तर बघा एवढा आपला राहणार आहे इथं अशा पद्धतीने पॅच. तर किती छान याचा लुक दिसत आहे चौकोनी गळ्याचा. तर आतमध्ये आपण डिझाईन पण घेऊ शकतो. तर आपण आता इथं काय करणार आहोत, तर जो काय मागचा गळा आहे त्याची उंची टाकून घ्यायची आहे. तर 4.5 इंच आहे. तर बघू शकता तुम्ही या पद्धतीने मी टाकून घेतलं आणि बंद बाजूने मी इथं कट करून घेते. बघा या पद्धतीने तेवढंच आपल्याला ब्लाऊज पीसचा पण कपडा घ्यायचा आहे. या पद्धतीने थोडंसं कडाने आपल्याला अर्धा अर्धा इंच फोल्ड का म्हणजे आपल्याला तिथं दाबावं लागेल, त्यामुळं आपण इथं एक्स्ट्रा घेतलेलं आहे खालच्या साईडनी पण आणि कडेनी पण. तर बघा या पद्धतीने आता याला आपण पलटी मारून घेऊ. तर बघा या पद्धतीने बाहेर काढून घेतलं. आता आपण साईडनी कडेने याच्यावरती टीप मारून घेऊ. तर हा आपला मधला पॅच तयार झाला. आता आपण याचा मधला सेंटर धरून येणार काय करायचंय आपल्याला, जी आपण गळा रुंदी 2.5 इंच ठेवलेली आहे तेवढी आपण दोन्ही पण साईडला 2.5-2.5 इंचावर मार्किंग करून घेऊ आणि याच्यावरतून आपण हे बरोबर हा बॅक साईडचा आपला जो पार्ट आहे तो आपण याला जॉईंट करून घेऊ. आपण ह्या आतमध्ये पॅचला लेस पण टाकू शकत होतो. जर तुम्हाला लेस टाकायला आवडत असेल तर तुम्ही लेस पण टाकून घ्या. मी इथं लेस वगैरे काहीही टाकलेली नाहीये.
तर व्यवस्थित आपण इथं जॉईंट करून घेणार आहे डबल टिप मारून, जेणेकरून उसवलं नाही पाहिजे. तर आता आपण इथं हे कट करून टाकलं एक्स्ट्राचा भाग आणि पाहू शकता फायनली लुक. तर आपल्याला याला टक्स पण घ्यायचे आहेत, तर टक्स पण मी इथं मारून घेणार आहे लगेचच. तर इथं मोजून नाही घेतले मी टक्स, पाहू शकता अशा पद्धतीने मध्यभागावरती फोल्ड केला साईडचा पार्ट आणि या पद्धतीने टक्स मारून घेतले. तर त्या पण साईडचा याच पद्धतीने आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओत काही समजलं नाही तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ पण आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी याच्या पुढचे जे पण व्हिडिओ टाकल ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर बघा किती सुंदर आपला बॅक साईड पार्ट तयार झाला. आता हा आपण आपला फ्रंट पार्ट. आता मी तुम्हाला ह्या ब्लाऊजची फिटिंग पण दाखवणार आहे. तर हा आपले दोन्ही पण फ्रंट पार्ट तयार झाले. इथं मी एक साईडची पट्टी लावून घेतलेली आहे, हुक पट्टी लावून घेतलेली आहे आणि जी आय पट्टी आहे ती मी इथं तयार करून घेते. अर्धा इंचापासून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. तर पाहू शकता फायनली आपले दोन्ही पण पार्ट तयार झाले. तर आपण याला शोल्डर जॉईंट करून घेणार आहोत. तर तिरकी अशी टीप मारायची आहे, जेणेकरून शोल्डर उतरायचे चान्स असतील तर ते अजिबात उतरणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपले शोल्डरही जॉईंट करून झालेले आहेत. आता इथं तुम्ही चेक करून घ्यायचं, जेवढं पण आपलं शोल्डर आहे तेवढं आपल्याला ठेवायचं आणि बाकीचं एक्स्ट्राचं या पद्धतीने कट करायचं. तुम्ही सिंगल सिंगल म्हणजे असं या पद्धतीने मी ठेवलेला पार्ट आहे या पद्धतीने मोजून पण कट करून घेऊ शकता. मी डायरेक्टली दोन्ही पार्ट एकमेकांवरती ठेवून कट करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जसं सोपं जाईल त्या पद्धतीने शोल्डर व्यवस्थित मोजून कट करून घ्यायचं आहे. तर आपलं बघू शकता तुम्ही कुठेही कमी नाही जास्त नाही, एकदम फिनिशिंग सहित आपलं ब्लाऊज हे तयार झालेलं आहे. आता इथे बाही जोडायची आहे, तर मी बाही जी आहे ना ती पण तुम्हाला दाखवते. ह्या ब्लाऊजची बाही एल्बो आहे आणि तर पाहू शकता मी इथं कटिंग करून घेतलेलं आहे. मी आता तुम्हाला याच्यात जोडूनही दाखवते. जसं आपण नॉर्मल बाही जोडून घेतो त्याच पद्धतीने अस्तरची बाही मी इथं जोडून घेतलेली आहे. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळं मी इथं बाही अगोदरच जोडून घेतली. आता मधला सेंटर धरून आपल्याला जो खोल भाग आहे तो आपल्याला फ्रंट पार्टला आला पाहिजे अशा पद्धतीने ठेवून आपल्याला याचा मधल्या सेंटरपासून जोडून घ्यायची आहे. तर पाहू शकता बाही कडेला जो आहे ना मी इथं जॉईंट दिलेला नाही आहे कपड्याला, तर या पद्धतीने पण मी बाही जोडते. जर तुम्ही नवीन ब्लाऊज शिकताय, तुम्हाला जर अशा पद्धतीने कम्फर्टेबल वाटत नसेल तर मग तुम्ही बाहीला जॉईंट देऊन घेऊ शकता. तर मी मोंढ्यामध्ये, कारण की ते फिटिंगला बसणार होतं मोंढ्यामध्ये, त्यामुळे मी इथं जॉईंट वगैरे काही दिलं नाही, डायरेक्टलीच बाही जी आहे ती जोडून घेतली. आता इथं पहा तुम्ही 2.5 इंचाचं शोल्डर तयार आहे, शिवल्यानंतर 2 इंच तयार होईल. तुम्ही कालच्या व्हिडिओ जर कटिंगचा बघितला असेल तर त्यामध्ये कस्टमरचं शोल्डर जे आहे ते 2 इंचाचं होतं आणि आपल्याला आता इथं तुम्ही पाहिलं शिवायच्या आधी बाही जोडायच्या आधी 2.5 इंच भरलेलं आहे, तर मग ते आता शिवल्यानंतर 2 इंचाचं तयार होईल. अशा पद्धतीने आपल्याला शोल्डर हे टाकायचं असतं. तर मी शोल्डर पण कालच्या व्हिडिओत दाखवलेला आहे कशा पद्धतीने टाकायचं आहे म्हणून, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, नक्की बघा. खूप सुंदर कटिंग आहे आणि ह्या ब्लाऊजचं फिटिंग खूप सुंदर बसतं. तुम्ही नक्की ट्राय करा आणि त्यानंतरच तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आता तुम्ही इथं बघू शकता बाही आपली कमी पडलेली आहे मोंढ्यामध्ये, तर काही टेन्शन नाही आहे, कारण की मोंढ्यामध्ये फिटिंगला ते बरोबर बसणार आहे. कारण की मी माहीत आहे तुम्हाला मी माझं ब्लाऊजचं कटिंगमध्ये मी 2 इंच एक्स्ट्रा घेत असते आणि यामुळं मला त्याचा फायदा होतो. आणि मी प्रत्येक कटिंगमध्ये तुम्हाला पण सांगत असते की 2 इंच हे आपण शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेत असतो. तर बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत त्या 1 इंच 1.5 इंच असं घेत असतो, तर तुमच्या आवडीनुसार आहे. आणि कस्टमरचं शिवायचं असेल तर आपल्याला हेच परफेक्ट वाटतं. भरपूर जागा जी आहे ती शिल्लक पण राहते आपल्याला उसवायला, कटिंग करायला. तर अशा पद्धतीने आता हे आपण इथं संपूर्ण फिटिंग मी इथं करून घेत आहे. तर पाहू शकता तुम्ही संपूर्ण या पद्धतीने मी फिटिंग पण कशा पद्धतीने करतीये म्हणून. तर मी एकदम तंतोतंत फिटिंगचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये एकदम सविस्तर माहिती दिलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता हा कस्टमरचा ब्लाऊज आहे. आपण माप घेऊन बघितलं तर थोडंसं जास्त आहे आपला आजचा शिवलेला ब्लाऊज, तर मग आपण ते कवर करून घ्यायचं आहे. तर दोन्ही पण साईडचं व्यवस्थित मोजून आपण इथं व्यवस्थित आपलं परफेक्ट असं माप अर्धा अर्धा इंच मी दोन्ही पण साईडने टिपा मारून घेतलेल्या आहेत आणि दंडघेर पण आपण इथं टाकून घेतलेला आहे. तर संपूर्ण ब्लाऊज आपलं इथं रेडी आहे आणि खूप सुंदर ह्या ब्लाऊजचं कटिंग पण दाखवलेलं आहे आणि मी तुम्हाला स्टिचिंग पण आज शेअर केली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.